स्वर्गामध्ये जे देव आहेत त्यांना सुद्धा अपेक्षा आहे का या मृत्यू लोकात वैकुंठामध्ये यावं. तुम्ही आम्हाला येण्याचा योग आला, हीच खरी पांडुरंगाची भेट आहे. आणि दिंडीमध्ये पांडुरंग परमात्मा आपल्या गुरुमाऊलींच्या रूपाने आपल्या संग आहे. जो तिथे तो इथे, आणि भेट झाली, डोळ्याचं समाधान झालं. चला साखी काय म्हणते पहा.
दाजी रे जिया हैया रामा दाजी ती दाजी जिरा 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 दाजी री हरी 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 हरी.
परमार्थाच्या वाटेवरी, परमार्थाच्या वाटेवरी, गुरु भक्तीमध्ये विघ्न आणून पट घडवी भयंकरी.
राय रे जिया हैया रामा दाजी ती दाजी माझ्या उठण्याची ताकद दाजी री हरी हरी.
विवेकाची कुऱ्हाड दाखवून पळवा त्याच खरी, पळवा त्याच खरी. राम कवी म्हणे त्याशी मोक्ष मिळेल लवकरी.
दाजी किती किती गदाजी रामदाजी किती गदाजी हरी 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 हरी.
एक छंद, कारण जागाच अशी आहे का याच्या बाहेर जायचं. गुरुमाऊली संघ आहे आणि गुरुमाऊलींला ही गणेश असा हा छंद आहे. छंद काय म्हणतो पहा, आधी ऐका. माझ्या सद्गुरु दिलदार,
वा
मला सद्गुरूचा आधार, सद्गुरूसाठी माझं काळीज तुटतई,
वा हरी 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 हरी.
तुमचे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतई, तुमचे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतई.
तुमचे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय. तुमचे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय.
सद्गुरु चरणाची लागली आस, मनामध्ये माझ्यावर सद्गुरूचा ध्यास, मनामध्ये माझ्यावर गुरुचा ध्यास.
मनामध्ये माझ्या गुरुचा ध्यास.
करतो सेवा थोडी र माझ्या भक्तीची यावरी रे. सद्गुरु साठी माझं काळीज तुटतंय. तुमचे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय. तुमचे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय.
तुझ्या दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय. तुझं दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय.
शिष्याची आहे अनिवार्य, सद्गुरु शिष्याला देती आधार, सद्गुरु शिष्याला देती आधार. सद्गुरु माझी माऊली, तुझे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय. तुझे दर्शन झाल्यावर माझ्या जीवाला गोड गोड वाटतंय.
माझं दर्शन झाल्यावर
तुझ्या जीवा जी थांबा. हे नवीनच असल्यामुळं हे आहे ना.